जेव्हा आपण लहान मुलं आजारी पडतात ना, तेव्हा त्यांचे टँट्रम्स खूप वाढतात आणि त्यांना खूप लक्ष द्यावं लागतं. रुहीला इथे झाली होती सर्दी, म्हणून मग मी तिला मस्त हळद घातलेलं थोडं दूध दिलं आणि तिचं फेवरेट वरणफळं तिच्यासाठी बनवले. रात्री मग तिच्या जेवणासाठी मी बनवायला घेतलं सूप, जे की मी सगळ्या भाज्या टाकून बनवलं. मस्त वाफवून घेतलं आणि ब्लेंडरनी ब्लेंड करून घेतलं. थोडंसं बटर टाकलं आणि त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या टाकल्या. जास्त मी टोमॅटो टाकला नाही, कारण त्याच्यामुळे तिला खोकला होईल. बीट जास्त घेतला आणि लाल भोपळा. त्यात माझ्याकडे लवंग पावडर केलेलीच होती, त्यात थोडीशी मिरीपूड आणि थोडासा किंचित गूळ टाकला. मी हे सगळं जे आहे ते गाळून घेत नाही, तसंच घेते, म्हणजे सगळं काही पोटात जातं. मला तसंच आवडतं. आणि मग थोडंसं ट्विस्ट द्यायचा म्हणून एअर फ्रायरमध्ये थोडेसे ब्रेड क्रम्स घेतले. रुहीला खूप आवडतं, तिची रिॲक्शन तुम्ही बघू शकता की तिला टोमॅटो सूप खूप जास्त आवडतं आणि आजकाल ती हाताने सगळं खायला प्यायला लागलेली आहे. त्यानंतर मात्र मग तिला दिली आम्ही वाफ. नेब्युलायझरने तिला वाफ देण्यासाठी तिची एकच अट असते, ती म्हणजे तिला काहीतरी टीव्हीवर लावून दाखवावं लागतं. एरवी ती टीव्ही बघत नाही, फक्त वाफ घेताना तिला बघावं लागते, म्हणून मग मी ते अलाव करते. त्यानंतर मस्त तिला ओव्यानी, त्याच्यात ओवा, लसूण आणि मी थोडीशी लवंग हे सगळं टाकून त्याची एक पुरचुंडी बांधली आणि तिला छातीला, पोटाला, पाठीला, कपाळाला सगळीकडे शेकून घेतलं. पाठीला पण शेकून घ्यायचा, त्याचा खूप फायदा होतो. तसं बघायला गेलं तर रुहीला शेकून घ्यायला बिलकुल आवडत नाही, पण मी ते कसं तरी मॅनेज करते. आणि मग मी स्वतःच होमिओपॅथिक डॉक्टर असल्यामुळे तिला होमिओपॅथिक गोळ्या दिल्या. शक्यतो मी ॲलोपॅथिक देणं टाळते आणि गोड गोळ्या असल्यामुळे तिला त्या खूप आवडतात पण. सो त्यानंतर मी घरगुती उपचार म्हणून मी मस्त जायफळ उगाळून घेतलं, गरम केलं आणि ते तिच्या छातीला, कपाळाला आणि पायाला लावलं. पायाला लावताना ती कशी गुदगुल्या होत होत्या म्हणून अशी करत होती. त्यानंतर मग मी तिला मस्त त्यावर सॉक्स घालून टाकले. आणि हे इथे असं टॉडलर रब मिळतं, जे की खूप माइल्ड आहे, बेबी सेफ आहे, म्हणून मग ते नाकाला लावलं तरी बाळांना काही जास्त त्रास होत नाही. तिला असं मस्त नाईट ड्रेस, फुल कपडे घातले आणि मस्त झोपायला केलं रेडी.